नमस्कार, आपण पाहताय ADARSH MAHARASHTRA NEWS. Ahmadpur येथे तात्या पेट्रोल पंप शेजारी बायपासवर बस आणि कंटेनरच्या धडकेत मोटरसायकल स्वार गंभीर जखमी. सविस्तर असे की अहमदपूर येथील तात्या पेट्रोल पंपाच्या पाठीमागे बायपासवरून शिवशाही बस क्रमांक MH 06 BW 0886 लातूरकडे जात होती व कंटेनर क्रमांक NL 01 AE 2941 भरधाव वेगाने नांदेडकडे जात असताना या दोन्हीच्या मध्ये मोटरसायकल क्रमांक MH 47 AK 3073 लातूरकडे जात असताना मोटरसायकल स्वारास जबर मार लागल्याने त्यांना लातूरकडे हलविण्यात आले आहे. अपघात इतका भयंकर होता की कंटेनर भरधाव वेगाने आल्याने बसला समोरच्या बाजूला घासून गेल्याने व बसच्या बाजूने मोटरसायकल स्वारास देखील कंटेनरने धडक दिल्याने मोटरसायकल स्वार गंभीर जखमी झाला आहे. बायपासवर त्रिकोणी वळण असल्याने त्या ठिकाणी गतिरोधक नसल्याने नेहमी अपघात त्याच ठिकाणी होत आहेत. त्या ठिकाणी गतिरोधक करणे गरजेचे आहे, अशी चर्चा नागरिकातून केली जात आहे. याकडे प्रशासन लक्ष देतील का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. पाहत रहा ADARSH MAHARASHTRA NEWS करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.